गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी रसायनी पोलिसांनी आणखी एक प्रभावी कारवाई करत अवैध शस्त्र तस्करी करणाऱ्या दोन इसमांना अटक केली आहे. वावेघर येथील इंडियन ऑइल पेट्रोल पंपाच्या मागील मैदानात संशयास्पद हालचाली करणाऱ्या दोघांना अडवल्यानंतर पोलिसांनी त्यांच्याकडून एक सिंगल नळी बंदूक आणि बारा एम एम बोरचे पाच जिवंत काडतुसे जप्त केले आहेत. शनिवारी रात्री बीट मार्शल अंमलदार विशाल पाटील आणि होमगार्ड बांगर पेट्रोलिंग करत असताना एका दुचाकीवरील दोघे जण मुख्य रस्त्यावर वेगाने निघताना दिसले. संशय आल्याने पोलिसांनी त्यांना थांबवून चौकशी सुरू केली. मात्र संशयितांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्याने त्यांच्या बॅगेची तपासणी करण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु त्यांनी बॅग तपासणीस नकार दिल्याने बीट मार्शल अंमलदारांनी तातडीने पोलीस निरीक्षक संजय बांगर यांना कळवले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक धार पवार, पोलीस हवालदार सचिन चौरे, सुशांत पिंगळे, पोलीस शिपाई राहुल भडाळे, राजेश वळवी आणि रुपेश सकपाळ हे घटनास्थळी दाखल झाले आणि पंचासमक्ष बॅग उघडल्यावर त्यामध्ये एक सिंगल नळी बंदूक आणि बारा एम एमच्या पाच जिवंत काडतुसे सापडली. त्यामुळे सदर आरोपींना अटक करण्यात आली असून आरोपींची नावे भालचंद्र दत्तात्रय शीद वयवर्ष पस्तीस आणि कल्पेश रामचंद्र वाघ वयवर्ष बावीस, दोघेही राहणार वारदोली, तारटेप, ठाकूरवाडी, तालुका पनवेल अशी आहेत. आरोपी विरोधात भारतीय शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचे कलम तीन पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच आरोपीकडून शाईन मोटरसायकल देखील जप्त करण्यात आली आहे. पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईसाठी रायगड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी मार्गदर्शन केले. पोलीस निरीक्षक संजय बांगर यांच्या नेतृत्वाखाली बीट मार्शल अंमलदार विशाल पाटील आणि होमगार्ड बांगर यांनी अतिशय शितापीने ही कारवाई पार पाडली असून या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद जाधव करीत आहेत. आरोपींनी हे शस्त्र कोठून आणले, याचा उपयोग कोणत्या गुन्ह्यासाठी करणार होते याचा शोध सुरू असून या कारवाईमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. रसायनी पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठी दुर्घटना टळली असून पोलिसांच्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.